S R K C S C G R आणि Seti या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. ऑक्टोबरचा जो हप्ता आहे निधी वितरण करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळालेली आहे आणि त्यासंबंधीचा आज जी आर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या जी आरची आपण सविस्तरपणे आपण आज माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण जी आर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे दोन हजार पंचवीस ऑक्टोबर या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा कोटी तीस लाख रुपयांचा निधी वितरण करण्यास या ठिकाणी महिला व बालविकास विभागामार्फत निधी वितरण करण्यास मंजुरी मिळालेली आहे. शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. हा निधी लाडक्या बहिणींना दोन ते चार दिवसामध्ये लगेच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केलेली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नाही अशा दोन्ही ला लाडक्या बहिणींना या ठिकाणी हा ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला आहे. तरी लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर पुढील हप्त्यासाठी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण आज या ठिकाणी पाहिली. लवकरच हा निधी दोन ते चार दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील.